नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सरसे स्वागत आहे. माझ्या मागे जे लोडिंग चालू आहे आज, ते मलेशियन ग्रीन डॉर्फ या नारळाचं लोडिंग चालू आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणजे मोठा नारळ येतो, नट साईजच खूप मोठी असते. काका एक नारळ घ्या पुढे जरा. नारळाची साईज पाहू शकता तुम्ही आत्ताच कशा पद्धतीने आहे. 13 इंच बाय 13 इंचच्या बॅगमधला हा नारळ आहे आणि नारळाची साईज खोड कशा पद्धतीने झालेलं आहे ते तुम्ही सगळं पाहू शकताय. आणि हा जो नारळ आहे तो निघालेला आहे कल्याणला, तालुका नेवासे या ठिकाणी हा निघालेला नारळ आहे. 150 नारळ आपल्याला या गाडीत लोड करायचा आहे. त्याच पद्धतीने बाकीचं किरकोळ मटेरियल देखील या गाडीमध्ये लोड होणार आहे. नारळाची क्वांटिटी इकडे पाहू शकताय. मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीचा हा 13 बाय 13 इंचाचा हा नारळ आपण या गाडीमध्ये 150 आणि बाकीचं मटेरियल सगळं असं मिळून ही गाडी लोड करणार आहोत. आणि ज्यांना कोणाला शक्य आहे शैलेश नर्सरीला व्हिजिट करणं त्यांनी अवश्य एकदा व्हिजिट करा. 35 एकरमध्ये विस्तारलेली 1983 सालापासून या क्षेत्रात काम करणारी, शेतकऱ्यांच्या विश्वासावरती चालणारी आपली 42 वर्ष झालेली आहेत आपल्या नर्सरीला. आपली नर्सरी ही malkapur तालुका शाहूवाडी जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. तसेच आपली 15 एकर नर्सरी ही लांजामध्ये आहे, खेरवसे या गावामध्ये. तर अशी एकूण आपण 50 एकरमध्ये विस्तारलेली आपली नर्सरी आहे. आणि ज्यांना कोणाला व्हिजिट करणं शक्य आहे त्यांनी व्हिजिट करा, ज्यांना कोणाला व्हिजिट करणं शक्य नाही त्यांनी खाली इथं कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य फोन करा. तुम्हाला घर बसल्या फोटो, व्हिडिओ, रेट सगळं काही तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. अशा प्रकारचं आपल्याकडे जशी ही नारळाची रोपं छोटी आहेत तशाच पद्धतीने आंबा, चिक्कू, शेवगा, फणस, जांभूळ हे प्रत्येक व्हरायटी आपल्याकडे मिळते मित्रांनो. पेरूमध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटीज मिळतात मित्रांनो. आपल्याकडे फळं लागलेली फळझाडं देखील मोठ्या प्रमाणात मिळतात. त्याच्यासाठीच आपली Shailesh Nursery ही महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अशा पद्धतीचा नारळ कुठे मिळतो आणि कुठून आपण घेतला पाहिजे आणि Shailesh Nursery कशा पद्धतीने काम करते हे त्यांना समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.